आमच्याकडे 130 अणुबॉम्ब आहेत, ते फक्त सजावटीसाठी नाहीत. आमचे सगळे मिसाईल्स भारताच्या दिशेने आहेत. जर भारतानं कोणतंही धाडसी पाऊल उचललं तर त्यांना याची किंमत मोजावी लागेल. ही धमकी दिली आहे पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. हल्ल्यानंतर भारतानं सिंधू जल करार स्थगित केला, तर त्याला पाकिस्ताननं शिमला करार रद्द करून उत्तर दिलं. दोन्ही देशाच्या सरकारनं आपापल्या सैन्याला अलर्ट केलं. सध्या अरबी समुद्रात हालचाली वाढल्या असून गुरुवारी भारतानं समुद्रात मिसाईलची चाचणी घेतली. दुसरीकडे पाकिस्तानच्या नेव्हीनेही तयारी सुरू केली. या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानच्या मंत्र्याकडून थेट अणुबॉम्बची धमकी आली. यामुळे हा तणाव आणखीच वाढलाय. आता पाकिस्तानकडून अशा प्रकारे धमकी येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वीही भारत आणि पाकिस्तानमध्ये जेव्हा जेव्हा तणाव निर्माण झाला तेव्हा तेव्हा पाकिस्तानकडून अणुबॉम्बची धमकी देण्यात आली. संपूर्ण जगात फक्त 9 देश आहेत ज्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत. आता प्रश्न हा आहे की पाकिस्तानची आर्थिक स्थिती एवढी खराब आहे, जो देश त्यांच्या जगण्यासाठी IMFच्या कर्जावर अवलंबून आहे त्या देशाकडे अणुबॉम्ब कसे आले? पाकिस्तान अणुअस्त्र संपन्न देश म्हणजेच न्यूक्लिअर पॉवर कसा बनला याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला. तर घटना आहे 1974ची. त्यावर्षी भारतानं आपली पहिली न्यूक्लिअर चाचणी केली होती. मिशनचं नाव होतं स्माइलिंग बुद्धा. ही चाचणी यशस्वी झाल्यानंतर भारत एक अणुअस्त्र संपन्न देश बनला. पण भारताने या मिशनची सुरुवात 12 वर्षापूर्वीच केली होती. 1962मध्ये भारत आणि चीन यांच्यात युद्ध झालं. या युद्धात भारताचा पराभव झाला. तेव्हापासूनच भारतानं होमी भाभा यांच्या नेतृत्वाखाली न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याच्या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात केली होती. 1974मध्ये भारताला यात यश आलं. हे पाहून पाकिस्तानमध्ये मात्र खळबळ उडाली. भारतानं अणुबॉम्ब बनवला, आता आपल्यालाही लवकरात लवकर अणुबॉम्ब बनवावा लागेल असा निर्धार पाकिस्तानने केला. तसं पाहिलं तर पाकिस्ताननेही या घटनेच्या 10 वर्षाआधीच अणुबॉम्ब बनवण्याची इच्छा व्यक्त केली होती. 1965मध्ये जुल्फिकर अली भुट्टो पाकिस्तानचे अध्यक्ष होते. त्यावेळचे त्यांचे एक स्टेटमेंट फार प्रसिद्ध आहे. भुट्टो म्हणाले होते, जर भारतानं अणुबॉम्ब बनवला तर आम्ही गवत खाऊ, वेळ पडली तर उपाशी राहू, पण आम्ही आमचा बॉम्ब बनवू. आता ती वेळ आली होती. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर पाकिस्ताननं स्वतःच्या न्यूक्लिअर प्रोग्रॅमचा स्पीड वाढवला. या युद्धानंतर बांगलादेशची निर्मिती झाली होती. म्हणजेच त्या युद्धात पाकिस्ताननं आपल्या जवळजवळ अर्धा भूभाग गमावला होता.
पाकिस्तानला अस्तित्वाचा धोका निर्माण झाला होता. या भीतीतूनच पाकिस्ताननं न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याची जोरदार तयारी सुरू केली. 1974मध्ये भारताने अणुचाचणी केल्यानंतर हॉलंडमध्ये राहणाऱ्या एका पाकिस्तानी शास्त्रज्ञानं भुट्टो यांना पत्र लिहिलं. त्यानं पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्राममध्ये मदत करण्याची इच्छा व्यक्त केली. या शास्त्रज्ञाचं नाव होतं एकव खान. हेच एक्यू खान पुढे जाऊन पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्रामचे सर्वेसर्वा बनले. या पत्रानंतर भुट्टो यांनी खान यांना पाकिस्तानात भेटण्यासाठी बोलवलं. ही भेट डिसेंबर 1974मध्ये झाली. या मीटिंगमध्ये नेमकं काय घडलं याची फारशी माहिती समोर आली नाही, पण इथूनच पाकिस्तानच्या न्यूक्लिअर मोहिमेला सुरुवात झाली. आता पाकिस्ताननं भारताचं अनुकरण करत अणुबॉम्ब बनवण्याचं ठरवलं होतं, पण तो बनवायचा कसा हा मोठा प्रश्न होता. त्या काळी भारताने स्वतःच फार कमी साधनांची मदत घेऊन अणुबॉम्ब बनवला होता. पाकिस्तानकडे तर भारतापेक्षाही कमी साधनं होती. अणुबॉम्ब बनवण्यासाठी अत्यंत कुशल इंजिनियर्स लागतात, शिवाय अणुशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ हवे असतात. पण पाकिस्तानकडे या सगळ्यांची कमतरता होती. एवढंच काय तर पाकिस्तानकडे अणुबॉम्ब बनवण्यासाठी पुरेसं इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा नव्हतं. 1973मध्ये पाकिस्तान UKच्या ऑटोमिक एनर्जी एजन्सीसोबत असलेले संबंध मोडले होते. त्यानंतर पाकिस्तानच्या ऑटोमिक एनर्जी एजन्सीनं बेल्जियमच्या एका कंपनीशी करार केला. या कंपनीसोबत मिळून पाकिस्ताननं आपल्या देशात गुप्तपणे पायलट स्केल रिप्रोसेसिंग प्लांट उभा राहायला सुरुवात केली. आज प्लांट पुढे जाऊन पिन्स्टेक अर्थातच Pakistan Institute of Nuclear Science and Technology म्हणून ओळखला गेला. या रिप्रोसेसिंग प्लांटमुळे पाकिस्तानला प्लुटोनियम मिळवता आला. हा धातू वजनाने जड असलेल्या युरेनियमपेक्षा हलक्या वजनाचे न्यूक्लिअर डिव्हाइस बनवण्यासाठी वापरला जातो. असं असलं तरी हा प्लांट तेवढा मोठा नव्हता ज्याद्वारे एका पूर्ण देशाचा न्यूक्लिअर प्रोग्राम चालवता जाईल. या काळात पाकिस्ताननं मोठा रिप्रोसेसिंग प्लांट बनवण्यासाठी फ्रान्सशी वाटाघाटी करायला सुरुवात केली. पण फ्रान्ससोबतची ही चर्चा अत्यंत मंद गतीने सुरू होती. शिवाय पाकिस्तान अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष मुनीर अहमद खान यांची मूळ कल्पना पाकिस्ताननं भारताप्रमाणे स्वतःच न्यूक्लिअर इन्फ्रास्ट्रक्चर बनवावं अशी होती. पण पाकिस्तानला लवकरच आपण हे उद्दिष्ट पूर्ण करू शकणार नाही हे लक्षात आलं. शिवाय पाकिस्तानच्या हे सुद्धा लक्षात आलं की त्यांनी फ्रेंचांनी पुरवलेल्या प्लांटमधून प्लुटोनियम मिळवून अणुबॉम्ब बनवला तर यासाठी आवश्यक असलेले इतर घटक ते विकसित करू शकणार नाहीत.
तेव्हा पाकिस्ताननं अणुबॉम्ब बनवण्यासाठी शॉर्टकट वापरण्याचा निर्णय घेतला. शॉर्टकट होता तेवढी चोरी करण्याचा शास्त्रज्ञ यक्यू खान जानेवारी 1976मध्ये पाकिस्तानात परतले. त्यावेळी ते प्रचंड फेमस होते. ते डच कंपनीमधली त्यांची नोकरी सोडून पाकिस्तानच्या न्यूक्लिअर प्रोग्राममध्ये सामील झाले होते. त्यामुळे त्यांचं नाव जगभरात पोहोचलं होतं. याचा यक्यू खान यांनी चोरीचा मार्ग निवडला आणि याच यक्यू खान यांनी चोरीचा मार्ग निवडला. समोर आलेल्या माहितीनुसार खान यांनी युरिको नावाच्या एका कंपनीकडून प्लांटची ब्ल्यूप्रिंट चोरली. त्यांनी कसं केलं, त्यांना ही ब्ल्यूप्रिंट कुठून मिळाली याची फारशी काही माहिती नाही. पण याचा वापर करून त्यांनी एक सेंट्रीफ्यूज बांधण्याची योजना आखली होती. 1976मध्ये पाकिस्ताननं 8 अणुऊर्जा प्रकल्प बांधण्याची योजना जाहीर केली. अशी योजना आहे जी सध्या राबवण्याचा प्रयत्न इराणकडून सुरू आहे. पण हे सगळं घडत असतानाच पाकिस्ताननं आपला रिप्रोसेसिंग प्लांट बंद करावा यासाठी अमेरिकेकडून पाकिस्तानवर दबाव आणला जात होता. त्यावेळी कॅनडा पाकिस्तानच्या कराचीतल्या अणुभट्टीचा सप्लायर होता. पाकिस्ताननं आपला न्यूक्लिअर रिप्रोसेसिंग प्लांट बंद करावा यासाठी अमेरिकेनं कॅनडाच्या माध्यमातून पाकिस्तानवर दबाव आणायला सुरुवात केली. हे सगळं असूनही फ्रान्स आणि पाकिस्ताननं मार्च 1976मध्ये न्यूक्लिअर प्रोसेसिंगचा करार केला आणि त्याच वर्षी ऑगस्टमध्ये अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री हेनरी किसिंजर यांनी पाकिस्तानला भेट दिली. जर पाकिस्ताननं त्यांचा रिप्रोसेसिंग प्रकल्प रद्द करण्यास होकार दिला, त्या बदल्यात अमेरिकेनं त्यांना A-7 attack aircraft विकण्याची ऑफर दिली. डिसेंबर 1976मध्ये फ्रेंच सरकारनं हा दबाव कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी घोषणा केली की जर हा एक प्रकल्प सुरू झाला तर भविष्यात ते आणखी न्यूक्लिअर रिप्रोसेसिंग प्लांट्सना पुरवठा करणार नाहीत. पण 1977मध्ये पाकिस्तानमध्ये मोठा बदल घडून आला. आर्मी जनरल झियाउल हक यांनी बंड केलं. या लष्करी बंडामुळे पाकिस्तानवर बाकीच्या देशांकडून अनेक निर्बंध लादण्यात आले आणि देशाची लष्करी मदत थांबवण्यात आली. अशा प्रकारे पाकिस्तानचा न्यूक्लिअर प्रोग्रॅमचा हा शेवट आहे असं बोललं गेलं. ऑगस्ट 1978मध्ये अमेरिकेच्या वाढत्या दबावामुळे फ्रान्सला पाकिस्तानसोबतचा आपला अणुकरार रद्द करावा लागला. याच काळात पाकिस्तानसोबतच्या त्या अणुकराराचे मोठे समर्थक असलेले फ्रान्सचे पंतप्रधान जॅक शिराक हे देखील आपल्या पदावरून पायउतार झाले होते. ऑगस्ट 1978मध्ये फ्रेंचांनी पाकिस्तानसोबतच्या करारामधून माघार घेतली आणि रिप्रोसेसिंग स्टोरीचा शेवट झाला. पण इथं पुन्हा एकदा यक्यू खान पाकिस्तानच्या मदतीला आले. खान यांनी आधीच युरोपातून ब्ल्यूप्रिंट चोरून आणल्या होत्या. त्या आता त्यांच्या चोरीच्या साहित्याचा वापर करायला इच्छुक होते.
फ्रान्सनं अणुकरारातून माघार घेतली होती तरी पाकिस्तान यक्यू खान यांनी चोरून आणलेल्या तंत्रज्ञानामुळे आपली अणुअस्त्र विकसित करू शकला. पाकिस्तानकडे 1987पर्यंत अणुबॉम्ब बनवण्यासाठी कच्चं साहित्य तयार झालं होतं. हे खान यांच्या नेतृत्वानं बनलं होतं. फेब्रुवारी 1992मध्ये पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिवांनी जाहीर केलं की पाकिस्ताननं कमीत कमी एक अणुबॉम्ब तयार करण्याची क्षमता प्राप्त केली आहे. त्यावेळी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी स्वतः घोषणा केली की आता पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहेत. त्यांनी ही घोषणा काश्मीरमधल्या मुझफ्फराबाद येथे केली होती. त्यांनी असं भारताला डिवचण्यासाठी केलं होतं. दुसरीकडे अमेरिकेनं पाकिस्तानवर त्यांचा न्यूक्लिअर प्रोग्राम मागे घेण्यासाठी दबाव आणणं सुरू ठेवलं होतं. पण अमेरिकेला यात फारसं यश आलं नाही. अमेरिकेनं त्यांच्या 38 F-6 विमानांची ऑफर पाकिस्तानला दिली, पण पाकिस्ताननं तीही मान्य केली नाही. 28 आणि 30 मे 1998ला पाकिस्ताननं बलुचिस्तानच्या चगाई इथं 6 न्यूक्लिअर टेस्ट केल्या. त्या महिन्याच्या सुरुवातीला भारताने केलेल्या न्यूक्लिअर टेस्टला पाकिस्तानकडून देण्यात आलेलं हे उत्तर होतं. चगाई 1 आणि चगाई 2 असे या न्यूक्लिअर टेस्टचे कोड नेम होते. यासह पाकिस्तान उघडपणे न्यूक्लिअर टेस्ट करणारा जगातला फक्त 7वा देश बनला. या न्यूक्लिअर टेस्टमुळे पाकिस्तानवर अनेक आंतरराष्ट्रीय निर्बंध लागले, पण पाकिस्ताननं त्याला न जुमानता स्वतः न्यूक्लिअर टेस्ट बनवलं. आज पाकिस्तान हा अणुबॉम्ब असलेला जगातला एकमेव मुस्लिम देश आहे. ते यामुळेच पाकिस्तानशिवाय सध्या जगात फक्त 8 देश असे आहेत ज्यांच्याकडे सध्या अणुबॉम्ब आहेत. म्हणजे अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, युनायटेड किंगडम, भारत, उत्तर कोरिया आणि Israel. Stockholm International Peace Research इन्स्टिट्यूटच्या अंदाजानुसार पाकिस्तानकडे सध्या 170 न्यूक्लिअर वेपन्स असण्याची शक्यता आहे. तर फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्ट आणि bulletin of the atomic scientist यांच्या मते ही संख्या 165 ते 170च्या आसपास आहे. अंदाजानुसार 2025 संपेपर्यंत पाकिस्तानच्या एकूण न्यूक्लिअर वेपनची संख्या 200 ते 250पर्यंत वाढू शकते. पाकिस्ताननं त्यांच्याकडे किती न्यूक्लिअर वेपन्स आहेत याचा कधीही खुलासा केलेला नाही. हे सगळे आकडे आहेत open source data, satellite images आणि फिसाईल मटेरियल प्रोडक्शनच्या अंदाजावर आधारित. तसं पाहिलं तर सध्या पाकिस्तानची अर्थव्यवस्था प्रचंड डबघाईला आली आहे. हा देश सध्या IMFचं कर्ज आणि चीनकडून मिळणाऱ्या मदतीवर अवलंबून आहे. पण असं असूनसुद्धा पाकिस्तानची न्यूक्लिअर वेपन्स निर्माण करण्याची भूक थांबलेली नाही. भारताशी स्पर्धा करायची म्हणून या देशानं न्यूक्लिअर प्रोग्राम लॉन्च केला. आर्थिक निर्बंध स्वीकारले, प्रसंगी चोरीचा मार्ग वापरला, पण शेवटी या देशाने स्वतःला अणुअस्त्र सज्ज बनवलंच आणि आता त्याच जोरावर भारताला धमकीसुद्धा दिली. तर सध्याच्या घडामोडीबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजूनपर्यंत विषय चौकातला या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.